Kalamnuri शहराअंतर्गत रस्ता रुंदीकरण आणि सुशोभीकरणाच्या अंतर्गत रस्त्याच्या बाजूला जे अतिक्रमणे आहेत आणि जी झाडे आहेत ते तोडण्याचं काम या ठिकाणी प्रगतीपथावर चालू असून कळमनुरी शहराच्या जुन्या बसस्टँडवरती असलेले हजारो वर्षापासून हजारो पिढ्यांची साक्ष देणारे हे चिंचेचं झाड या ठिकाणी तोडण्याचं काम चालू आहे. तर रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाच्या बरोबर सेंटरमध्ये हे बघा एक दोरीने बांधलेले आहे आणि त्याच्या बाजूला ह्या तारा दिसत आहेत. बघा, या तारावरती हे झाड पडू नये यासाठी त्याला पलीकडच्या साईडनं दोरी बांधून या ट्रॅक टेम्पोला दोरी बांधून ते ओढलं जात आहे, जेणेकरून हे झाड त्या तारावरती न पडता जो मोकळे जागा आहेत कारण त्यावरती पडेल. तर या रस्त्याच्या सुशोभीकरणामुळं आणि रुंदीकरणामुळं या ठिकाणी कळमनुरी शहरांतर्गत जे काही 70
झाडे पडली जात आहेत. ही पडलेले बघा झाड. झाड.